हॅलो गायस, तर mi kokankar ritesh, आपले स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता आम्ही चाललो आहे फिरायला गणपतीपुळे, आरे वारे, रानपाट वॉटरफॉल. तर माझ्यासोबत आहे माझा भाव विकल्प माईन आणि दोघेजण पुढे गेलेत गाड्या घेऊन. तर आता आम्ही जातोय. झोप पण नाही पूर्ण झालेली माझी. सकाळी आलो साडेपाचच्या दरम्यान शोवरून.
गणपतीपुळे
तर साडेपाच नाही आलो तर आता काय, मला पण भाव बोलला सकाळी की आपला प्लॅन झाला आहे जायचं आहे, तुला जाऊया, कॅन्सल तर नाही करू शकत.
साखरप्यातून आलो आम्ही. साखरपा नाही नाही आता जातो गणपतीपुळेला आम्ही साखरप्यातले.
बोललो चला जाऊया, ठीक आहे. मग आता निघालेले आहेत आम्ही, चला तर भेटू मग पुढे. हॅलो गायस, आता आम्ही आलो पेट्रोल पंपामध्ये गाडीमध्ये पेट्रोल टाकायला. दोघांच्या पण गाडीमध्ये पेट्रोल टाकायचं आहे.
सहाशे सहाशे
तर आमच्या गाडीमध्ये टाकतो सहाशेचं.
अरे ब्लॉग म्हणा.
ब्लॉगच चालू आहे बाबा. सहाशेचं टाकता आमच्या गाडीत.
ए सातशे सातशेचं नाही बसणार बाबा तुला, शंभर हजारचं टाकायचं. हा, सहाशे दोन त्याचा पेट्रोल टाक झाला एम टीमध्ये.
आपला
एम टीमध्ये दोनशे अडीचशे किलोमीटर फिरेल शंभर टक्के. सातशे
सहाशेचा पेट्रोल जातोय गाडीमध्ये. हा बघूया भाऊ, तू कितीचा टाकतोयस?
सहाशे दोन रुपये तब्बल.
सहाशे दोन रुपयाचा.
सहाशे दोन.
करेक्ट दोनशे पन्नास किलोमीटर फिरेल करेक्ट.
दोन रुपयामध्ये पण वरचे दोन रुपये पण महत्वाचे आहेत ना.
हा, मागा नाही
हा
चायला पहिलं होतं वाटतं पेट्रोल.
अरे तुला हे आहे ना मोबाईल लावायचं, भारी रे, मग लाव ना मोबाईल.
बाबड्यावर पेट्रोलचा पण हे करतो.
हो का, झालं पाचशेचं झालं, अजून शंभरचं, मग बस बस झालं, एवढेच पैसे, बहुत पैसा आहे माझ्या पास.
हे बरोबर, सहाशे बरोबर आलं.
तर हा टाकतोय आता, हा बघूया किती टाकतो. हमारी इज्जत ना कम होनी चाहिए.
इसलिए सहाशे दोन रुपये लागतो.
सहाशे दोन जरा
कितीचं टाकतोयस?
फक्त एक कांडी खाली आहे, फक्त एक कांडी.
तुमचं सहाशे रुपयाचं आहे, माझं सहाशे दोन रुपये. तर आमच्या गाडीत आता पेट्रोल टाकून झालेलं आहे. तो दादा पेट्रोल टाकतोय गाडीमध्ये, त्याच्यामुळे थांबले त्यासाठी. दादा एक मला इथं थांबलाय, आता तो आला की आम्ही एकत्र जाणार. आमचे एक मेंबर खूप गेले, ते पुढे थांबलेत,
पण कुठे थांबले ते लोक?
काय माहिती तिथ्यात असेल तिथ्यात.
फोन लाव.
ते साले भडवे इथं थांबला आहे अभि. हा बघ, आणि दुसरा कुठं आहे
ए चल चल लवकर, टाइम बघ किती आलाय.
हम्म
मग? हा दुसरा कुठं आहे? पप्प्या
ए परशा,
हेल्मेट हेल्मेट घे आपलं.
हेल्मेट दे आमचं.
हेल्मेट हेल्मेट घे रे.
तर पप्प्या कुठे मुरटवतोय हेल्मेट घालून बाजारात फिरतोय. तर हे साले गाडी घेऊन आले युनिकॉर्न आणि हेल्मेट घातला नाही प्रोफेशनल बाईकचं.
ए ऋषा कुठून जायचं बाबड्या?
हा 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 भाडवा
ए कुठून जायचंय?
रत्नागिरी मार्गे इकडून सरळ, तिकडून लांब पडेल आपल्याला.
ते घ्यायचं ना भडव्या.
तर आता आम्ही रत्नागिरी मार्गे जाणार आहोत, ह्या म्हणजे आमच्या दाबोली मार्गे.
देवरुख मार्ग ना आपलं,
देवरुख मार्गे जरा लांब पडेल.
मग जाऊया.
येताना आपण इकडून येऊ, जाताना इकडून जाऊ.
तर आता आम्ही जातोय आमच्या देवरुख मार्गे. दाभोली मार्गे कॅन्सल झालं रस्ता खराब असल्यामुळे. तर आता आम्ही जातोय देवरुख मार्गे. चला जाऊया आरामात, पावसाळी सीझन आहे, आरामातच जायला लागणार आहे. गाडी पाठी आहे. आम्ही आता बाव नदीवर आलोय.
गाडी तर बावड्यात गेली आता.
बाव नदीवर आलेलो. आता बाव नदी आता जस्ट क्रॉस केलेली आहे. चला पुढे काय काय येईल तसं नवीन तुम्हाला दाखवत जातो मी. तो काय आता आम्ही आलेले तिथं आपल्या फाट्यावर आलेले आहेत. इकडनं आपल्याला जायचं आहे डायरेक्ट निवलीत बाहेर पडणार आपण बाव नदीवर.
हे वरचं बोर्ड दाखवू. गणपतीपुळे एकोणसाठ किलो लवडे एकोणसाठ किलो माझं
बघा आमच्या थांबले दोघं जण आणि पाठवून येणार आहेत अजून. ते गेले एकाला मेंबरला सोडायला, भेटला रस्त्यामध्ये.
मला मुलगी जात आहे, जात आहे,
म्हैशी जातात आता चांगल्यांच्या. आता गुरांचं पण प्रमाण खूप कमी झालेलं आहे.
गाय आहे.
गुरांचं पण प्रमाण आता कमी झालेलं आहे, सध्या कमी दिसतात. बाहेर पाऊस होता त्याच्यामुळे आम्ही आता इथं बसलो आहे बस डेपो बस याच्यामध्ये शेडमध्ये. म्हणतात ना सुखाचे दिवस, सुखाचे दिवस तुम्हाला बघायचे असतील तो कोकणात नक्की या एक दिवस. ज्यांनी कोकण बघितलं नसेल तरी नक्की या. म्हणजे आता चांगला बघायचं असेल कोकणात एका भागात आहे तुम्हाला चांगला व्ह्यू बघणे हो का. मी असं नाही बोलत की मी कोकणकर आहे म्हणून स्वतः, पण असे बाहेरच्या लोकांनी पण येऊन बघितलं पाहिजे की कोकण कसं आहे. तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ माझा पोहोचला पाहिजे, इथपर्यंत माझा येतोय. आपण पुढे भेटत राहू जसं आपले ट्रॅव्हलिंग होईल तशी. चला मग भेटू. तर काय तिथे रस्त्याचं काम चालू आहे, त्याच्यामुळे जरा थांबलो. इथं ट्रॉफिक पण लागलंय, रस्त्याचं काम चालू आहे इथं, ट्रॉफिक पण लागलंय. थांबले आम्ही पण, आणि आमचे दोन गाडीवाले ते पुढे गेले साले हरामी.
आम्ही आता बाव नदीवर आहेत. हा इकडे संगमेश्वरला रस्ता जातो.
संगमेश्वरला जातो.
हा संगमेश्वरला जातो रस्ता. आणि आपला रत्नागिरी गणपतीपुळे आमच्या इकडे पण जातो सरळ साखरपा. आता आम्ही आलो निवली फाट्यावर, सर्वजण आलेत.
स्पॉन्सर कोण आहे? स्पॉन्सर
तर हा निवली फाट्यावरचा आस्वाद वडापाव सेंटर फेमस आहे, तर इथं तुम्ही नक्की विजिट करा.
विचार तरी बिझनेस
आम्ही कधी आलो तर इथंच बसतो वडापाव खायला. टेस्ट बीट भारी आहे.
रत्नागिरीचा फेमस वडापाव खायला चला.
काय बोलतो प्रसाद, बोल.
आपण माहिती इथं थांबलो वडापाव खायला.
मग इथं दोन तीन खाल्लेले आहे.
हा भारी टेस्ट एकदम भारी आहे. आम्ही आलो तर तीन चार खाल्ल्याशिवाय काय जात नाहीत. आस्वाद वडापाव
तो ऍडव्हर्टाइजमेंट काय करतो? मग बरोबर आहे, एकदा नक्की भेट द्यायला.
विजिट करा एकदा, एकदा नक्की विजिट करा आस्वाद वडापाव सेंटरला.
त्याला सांग व्हिडिओ, त्यांना सांग ही व्हिडिओ दाखव आम्हाला फुकट वडापाव खायला.
<laughs>
मजा येते काय?
चला आम्ही पण जरा वडापाव खाता, टेस्ट पण भारी आहे, एक नंबर. रत्नागिरीचा फेमस वडापाव आपला नेवली फाट्यावरचा आस्वाद वडापाव सेंटर, तर नक्की विजिट करा या वडापाव सेंटरला. तर चला मग आम्ही पण जरा खातो वडापाव. वडापाव कसा आहे तो, एक नंबर. कड प्रसाद जोशी जिथं जाल तिथं त्याला खायला खायचं सुच सुचतं. आता तिसरा वडापाव याचा.
खरं दुसरं आहे, आम्ही तिकडे दोन
होय मला माहिती आहे तिसरा तुझा वडापाव आहे, मला पण माहिती आहे. नुसतं खायचं सुचतं याला. हो डेऱ्या बाई.
इकडे एक ब्लॉगर राहतो.
प्रसाद टेस्ट कशी आहे? आम्ही आता वडापाव खाल्लेला आहे. वडापावची टेस्ट ही खूप भारी होती, एनर्जी आली आता वडापाव खाऊन. हो का?
आणि आता नेक्स्ट स्टॉप आमचा असेल डायरेक्ट गणपती.
नेक्स्ट टाइम आता आमचा डायरेक्ट गणपतीपुळे.
चला तर भेटू आता डायरेक्ट गणपती.
तर यांनी खाल्ला सालन चार वडापाव,
मी केले दोन
यांनी खाल्ला दोन,
हे दोन तर तुझे पण चार झाले, याचे पण
दोन चार खाल्ले.
याचे पण चार,
चार झाले. चार म्हणजे आम्ही तिकडे दोन खाल्लेले आणि आता इथे दोन. देवरुखचा फेमस वडापाव.
आणि हा
मी तिथे थांबलो तेव्हा बोललो हे लोक खाऊन येणार आहेत.
तुझे किती
अरे मी त्याला बोललो देवरुखचा.
प्रसाद आहे म्हणजे खाणार.
लोक आहे तू.
अरे मी
आम्ही आता गणपतीपुळेला पोहोचणार आहोत, जवळ आलो आता आम्ही. हो का? समुद्र पोहोचलोय गणपतीपुळ्याला. तर आता दर्शन घेणार आणि जरा बीच बीच फिरणार, नंतर परत दुसरीकडे जायचा प्लॅन चालू आहे. पोहोचले आत्ताच आम्ही.
दर्शन घ्यायचं आता, गर्दी नसेल तर लगेच दर्शन भेटेल, गर्दी तर असणारच. साखरमध्ये सर्व आलेत तर बघूया आतमध्ये जाऊन. आता आमचं दर्शन झालेलं आहे आणि दर्शन घेता वेळी काय फोटो बिटो काढता नाही आले, परवानगी नव्हती तिथे फोटो बिटो काढायला, सिक्युरिटी होते ना त्यामुळे. तर आता आम्ही बाहेर आलो सर्व. गणपती बाप्पाचं मंदिर, आता बीच आहे बाहेर, बाहेर पण जाणार आहेत. आल्यावर तर फोटोशूट होणारच, एका एकाचे पन्नास पन्नास फोटो काढणार हा प्रसाद जोशी. साल्याचे फोटो याची गॅलरी भरली दादाची.
आपच काढतोय काय?
इथं काढायला म्हणलं.
आणि याला नोकियाचा मोबाईल दिला तरी हा फोटो काढतो, याला कुठला पण चालतो. हो का, हौशी कलाकार फोटोचा.
दहा वर्ष झाले गणपती फोटो काढायला पाहिजे ना बाप्पाच्या.
बरोबर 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 बरोबर. चालतो, तुझा फोटो काढतो आता, काढू. तर गाईज आता आमचं दर्शन विर्शन घेऊन झालेलं आहे. आता आम्ही सर्वजण निघालो प्राचीन कोकण आणि नंतर नेक्स्ट स्टेशन आरेवारे, नंतर भगवती मंदिर आणि लास्ट स्टेशन रानपाट.
नंतर भगवती मंदिर,
तर गाईज आता आम्ही आलोय प्राचीन कोकणला. गणपतीपुळ्यापासून एक किलोमीटर अंतरावर आहे प्राचीन कोकण. तर आता बघूया आतमध्ये फि फिरायला जातोय, बघूया. मी पण फर्स्ट टाइम आलोय, कसं आहे ते बघूया.
तर आता आम्ही आलोय प्राचीन कोकण.
बघतो आता जाऊन कसं आहे ते. चला भेटू पुढे.
आरे वारेला आलो होतो तर बघा काय भेटलंय. शिंपला, मोती मोती. हो बघा किती मोती आहेत ते.
मोती शिंपळे भेटले.
शिंपले शिंपले शिंपले, काय मस्त वाटतंय बघा. हा दाखव दाखव.
मोती. आता आमच्या इकडे बघ.
झालं, आम्ही आरेवारे पण कव्हर केला. आता आम्हाला फक्त रानपाटला जायचं. आता उशी वॉटरफॉल, रानपाट. चलो नेक्स्ट स्टेशन रानपाट. तर गाईज, आता आम्ही चाललोय रानपाटला, उक्षी वॉटरफॉलला. खूप दिवसापासून इच्छा होती उक्षी वॉटरफॉल बघायची. ट्रेनमधून जाताना दिसतो, पण असा म्हणजे जवळ जाऊन बघण्याची मजा वेगळीच आहे. आता जायचं आहे आम्हाला पण तिथे. चला भेटू पुढे. रस्ता बघा, रस्ता रस्ता बघा कसा आहे कडबडीत. हा मी आधी उतरतो, थांब. इकडून चालत जायला लागतंय, रस्ता खराब आहे. तर पण हे ह्यांच्या अंगात मस्ती एवढी आहे ना की गाड्या आतमध्ये नेत आहेत. चालत जावं लागतं इकडून. काय करायचं, चिखल आहे. तर व्ह्यू बघा काय मस्त आहे मित्रांनो, एक नंबर. तर आम्ही आमच्या लोकेशनवर आलेलो आहोत. आता थोडं चालत जाऊन रानपाट धबधबा बघायचा आहे.
पिशव्या घालू फुटले कोणाला.
हॅलो मित्रांनो, तर मी आता ज्या लोकेशनवर येणार होतो ते फायनल त्या लोकेशनवर मी आलेलो आहे, रानपाट वॉटरफॉल. तर ही आयडिया मला माझ्या फ्रेंडने दिली. फ्रेंड म्हणजे माझी नंदिनी गोनबरे, तिचं गावच आहे रानपाट. तर तिच्या गावी आता आलो मी रानपाट वॉटरफॉलला. तर बघा रानपाट वॉटरफॉल एक नंबर.
नंतर आम्ही आलेलो रानपाट धबधबा, जो आम्हाला कोकण रेल्वेमधून जाताना दिसतो. चला तुम्हाला दाखवतो रानपाट धबधबा.
ए साल्टी रे साल्टी, काळी काळी साल्टी.
तिथं काय?
तर मित्रांनो, आम्ही रानपाट वॉटरफॉलला आलो होतो, तर आम्हाला राहुल दादा गावाला भेटला आहे. तर बघा, बरं आहे बरं आहे. तर मित्रांनो, फायनली आता मी घरी आलो आहे आणि रात्रीचे वाजले साडेनऊ आणि रानपाट वॉटरफॉलला आम्हाला राहुल दादा गावाला भेटला होता, म्हणजे आर जी कोकणकर. त्याला भेटून खूप बरं वाटलं. पण काय व्हिडिओ केला होता, पण तो किती दहा सेकंदात झाला फक्त. माझा मोबाईल स्विच ऑफ झाला होता आणि दुसऱ्याचा मोबाईल घेतला होता, तो त्याचा पण स्टोरेज फुल झालं. तर जेवढा जमला तेवढा व्हिडिओ टाकला आहे मी ब्लॉगमध्ये, बघा तेवढा. आणि नेक्स्ट टाईम त्याला भेटलो पूर्ण व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करेल मी. चला मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.